नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पिकलेल्या आंब्याची भाजी करणार आहोत. आमच्या कोकणामध्ये याला पिकलेल्या आंब्याचा रायता म्हणून पण बोलतात. त्याच्यासाठी इथे मी पाच आंबे घेतलेले आहेत, पण हे गावरान आंबे घ्यायचे, गावठीवाले, म्हणजे थोडेसे ते आंबट आणि गोड असे पाहिजेत, तरच त्याची भाजी आहे ना किंवा रायता आहे ना तो चांगला होतो. त्यांना आपल्याला शिजवून घ्यायचे. तुम्ही याला कुकरला एक शिटी करून घेतली तरी चालेल किंवा टोपात शिजवलेत ना तरी पण चालेल. लो टू मीडियम फ्लेमवर इथे आंबे आहेत ते मी शिजायला घातलेले आहेत. आंबे आहेत ते चांगले शिजलेले आहेत. गॅस बंद करायचा. त्याच्यासाठी लागणारं वाटण आहे एक दोन चमचे ओलं खोबरं आहे, दोन हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं, दोन चमचे धणे आणि एक पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं. मिक्सरला एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. लागलं तर पाणी वापरलं तरी पण चालेल. आंबे आपले शिजून झालेले आहेत, पाण्यातून काढून घेतलेले आहेत. थंड झाले साधारण ना की त्याचा हा देठाकडचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्यांना सोलून घ्यायचे. गरम असताना सोललेत ना तर हात भाजणार, पण थोडे थंड झाल्याच्या नंतरच सोलायचे, त्यांना काढून घ्यायचे. असे सर्व आंबे आहेत ते आपण अशा पद्धतीने सोलून घेणार आहोत. तुम्हाला जर बिना दोरवाले आंबे भेटले ना तर ते बिना दोरवाले आंबे घ्यायचे, त्याच्यामध्ये रस खूप असतो. आणि सालाचा गर आहे तो पण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. आपला मसाला पण तयार आहे आणि आपला आंबा पण सोलून झालेला आहे. आता आपण याला फोडणी द्यायची. त्याच्यासाठी ते कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मोठे दोन चमचे तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की छोटे दोन चमचे राई घालायची. या भाजीला जरा राई जरा जास्तच घालायची. अर्धा चमचा जिरं, चार पाकळ्या लसणीच्या, दहा ते बारा पानं कढीपत्त्याची. लसूण आपल्याला चांगली गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे, जास्त करपवायची नाहीये. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, हिंग पण ह्या भाजीसाठी आपण थोडं जास्तच घालायचं. त्याच्यामध्ये हे आपलं वाटलेलं वाटण, हे वाटण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. छोटा अर्धा चमचा हळद आणि जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल तसा घरचा लाल मसाला घालायचा. आंबट, तिखट, गोड असा आपल्याला आंबा करायचा आहे. मी इथे तीन चमचे घरचा लाल मसाला घातलेला आहे. हा लाल मसाला आणि हळद आहे ना तर तुम्ही खोबऱ्याबरोबर जरी बारीक केलीत ना तरी पण चालेल. आता तुमचा जर आंबा आंबट नसेल किंवा गोड नसेल तर तुम्ही आंबट होण्यासाठी इथे चिंच वापरायची आहे आणि गोड होण्यासाठी तुम्ही इथे गूळ घालायचा आहे. त्याच्यामध्ये हे आपले आंबे घालायचे, त्याला मिक्स करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ. माझा आंबा आहे ना तर गोड नाहीये म्हणून मी इथे गूळ घालणार आहे आणि आंबटपणा येण्यासाठी इथे मी चिंचेचं पाणी घातलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. आपले जर गावचे आंबे असले ना घरचे तर आपल्याला माहीत असतं की आंबट आहेत की गोड आहेत ते. आता हे मी मार्केटमधून आणलेले आंबे आहेत, त्याचं गोड पण निघाले नाहीयेत आणि आंबट पण निघाले नाहीयेत, पचपचीतच आहेत. म्हणून मी इथे थोडासा गुळाचा वापर केलेला आहे आणि चिंचेचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर असं सरसरीत ठेवायचं असेल तर अजून एक वाटीभर असं पाणी घालायचं आहे. मी घट्टच करणार आहे म्हणून मी थोडंच पाणी घातलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला एक पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
एक पाच ते सात मिनिटं हा मसाला आहे तर मी चांगला व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही जर रोज एक भाकरी खात असाल ना तर ह्याच्याबरोबर तुम्ही दोन भाकऱ्या खा. असा हा आंब्याचा रायता झालेला आहे. गॅस आहे तो बंद करायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.